भाजप शिवसेना रिपाई महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक पाच मधून पुरुष म्हणून भूषण जयचंद कासलीवाल व महिला मनीषा संतोष भालेराव हे नगरसेवक पदासाठी उमेदवारी करत आहेत. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रत्येक उमेदवार आपापल्या प्रभागामध्ये निवडणुकीचे पत्रक वाटत व मतदारांचे आशीर्वाद घेत आहे. त्याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक पाच मधून चांदवड नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष भूषण जयचंद कासलीवाल हे नगरसेवक पदासाठी पाच नंबर प्रभागामधून उमेदवारी करत आहेत. त्याच प्रभाग क्रमांक पाच मधून मनीषा संतोष भालेराव या देखील महिला म्हणून नगरसेवक पदासाठी उमेदवारी करत आहेत. त्यांनी आज त्यांच्या प्रभागामध्ये मतदारांचे दारात जाऊन पत्रक वाटून त्यांचे आशीर्वाद घेण्यात आले. तसेच या दोन्ही उमेदवारांची निशाणी कमळ ही असून तरी मतदारांच्या दारात जाऊन हात जोडून विनंती करून मतदान मागत आहे. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.